मी आलोय आत्मा मालिक मंगल भवन, राजगोळी खुर्द. राजगोळी खुर्दवरून दड्डीला जाण्यासाठी जो रोड आहे, राजगोळीपासून 1 किलोमीटर अंतरावरती हे मंगल भवन आहे. चला तर पाहूया मंगल भवन, आत्मा मालिक मंगल भवन. हे चारीकडे गार्डन आहे, डाव्या साईडला पाहतो. आणि इथं समोर स्वयंपाकघर आहे, भांडी आहेत स्वयंपाकसाठी. हे स्वतंत्र असं वेगळं टॉयलेट आहे पुरुषांसाठी. डाव्या साईडला नवऱ्यांसाठी अटॅचमेंट संडास बाथरूम आणि लिव्हिंग हॉल. आणि हे उजवी साईडला मुलींसाठी लिव्हिंग हॉल आणि संडास बाथरूम त्याच्यामध्ये अटॅचमेंट आहे. आणि हा आहे हॉल. 500 माणसं मावतील इतका हा हॉल आहे. हा 500 ते 600 आरामात. आणि त्याच्या उजव्या साईडला आहे हे मंदिर आहे, बसवेश्वरचं मंदिर आहे. त्याच्या बाजूला इतर क्वार्टर्स आहेत. जर एक्स्ट्रा वराडी मंडळी असतील तर एक्स्ट्रा त्याचे कॉस्ट आहे. असं हे मंदिर आहे, आत्मा मालिक भवन, राजगोळी.